हाय गाईज, तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Lekha's LIFESTYLE. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं बॅगचं कलेक्शन. माझ्याकडे जेवढ्या युजेबल बॅग आहेत, माझ्या ज्या रोजच्या वापरण्यातल्या ज्या माझ्या बॅग्स आहेत, त्याचं आज मी कलेक्शन तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला आता पाहूया माझी आजची व्हिडिओ. ज्या काही बॅग्स माझ्याकडे आहेत त्या हटके बॅग्स आहेत, तर त्याचं मी आज कलेक्शन तुम्हाला आज दाखवणार आहे. जर तुम्ही fashion bags आणि लाईफस्टाईलमध्ये इंटरेस्टेड असाल तर माझी ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर सुरू करूया डेली यूज बॅग. फर्स्ट आहे सेगमेंट डेली यूज बॅग, जी की मी दररोजच्या वापरणार, म्हणजेच की मार्केट, ऑफिस, ऑफिस वेअर, म्हणजे मार्केटला मला यूज, म्हणजे मार्केटमध्ये जाताना यूज करण्याची बॅग, अशी मी तुम्हाला आज बॅग दाखवते. ती ही बॅग आहे. मी ही ऑफिस वेअर किंवा मला मार्केटला वगैरे जायचं असेल तर मी पटकन ही बॅग घेऊन जाऊ शकते. ह्याच्यामध्ये पटापट कुठलंही सामान, म्हणजे पर्स बिर्स, आपले पैशाचं पॉकेट आणि ह्या सगळ्या गोष्टी मी पटकन ह्याच्यामध्ये टाकून आपण जाऊ शकतो. त्यामुळे ही खूप आणि छोट्या छोट्या म्हणजे फंक्शन्स वगैरेला पण मी ही बॅग घेऊन जाऊ शकते. अशा प्रकारे ही बॅग खूप चांगल्या प्रकारे मला यूज होते. ह्या बॅगेसोबत मला एक छोटी पर्स पण भेटली आहे. मी तुम्हाला ती नेक्स्ट ह्याच्यामध्ये दाखवते. ती मला फ्री भेटली, मग त्याच्यात पण मला जास्त प्रकारे वापर होतो, चांगल्या रीते मला यूज होते. आणि ही बॅग मला छोट्या छोट्या ट्रिपसाठी पण खूप यूज होते. म्हणजे ट्रिपला जाताना मला ही बॅग म्हणजे ह्याच्यामध्ये सर्व काही पटकन टाकून आपलं मेकअपचं सामान म्हणा, पैशाचं पॉकेट, ह्या गोष्टी मला पटकन त्याच्यामध्ये ठेवून मला निघता येतं. तर ही बॅग मला म्हणजे माझ्या यूजसाठी होते. या बॅग्ससाठी माझं खूप म्हणजे अतिशय खूप प्रेम आहे, कारण का ही मला कुठल्याही फंक्शन आणि कुठल्याही गोष्टीमध्ये ही मला खूप युजेबल होते आणि मी पटकन अशा रीतीने ती घेऊन जाते. त्यामुळे मला ही बॅग खूप आवडते आणि ही बॅग कम्फर्टेबल आणि लुक वाईज खूप छान आहे आणि त्यामुळे मला ती बॅग खूप आवडते. तर सेकंड आहेत sling bags आणि स्टायलिश पर्स, म्हणजेच की जे आपण साईड यूज करतो, साईडला पर्स टाईप, आपण त्या कुठेही घेऊन जाऊ शकतो अशा बॅग्स. तर ह्या बॅग्सचा जास्त करून यूज हा पार्टी, आउटिंग किंवा कॉलेजसाठी होतो. आणि ह्या कशा असतात, आपण पटकन घेऊन कसंही त्याच्यामध्ये पटकन सामान ठेवून आपण ह्या घेऊन जाऊ शकतो.
तर पहिली माझी बॅग.
सो त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. ही सर्वात माझी फेवरेट आहे. ही मी इंस्टाग्रामवरून एक लिंक आहे, त्या लिंकवरून ही मी बॅग मागवलेली. ॲक्च्युली ही आमच्या जी ताईची नणंद आहे, तिने मला ही बॅग तिथून ऑनलाईनमधून ऑर्डर करून दिली होती. सो ही माझी खूप फेवरेट आहे. ऑल पर्समध्ये माझी ही सर्वात फेवरेट पर्स आहे. म्हणजे ही स्टायलिश अशी बॅग आहे. याच्यामध्ये मी सगळं काही सामान व्यवस्थित घेऊन जाऊ शकतो आणि ही तुमच्या ड्रेस, कुर्तीज ह्याच्यावर ही मॅच होते. त्यासाठी मी ही ऑनलाईन ऑर्डर केली होती आणि माझी खूप फेवरेट आणि वन ऑफ the all पर्समधली he purse माझी फेवरेट आहे. सेकंड माझी जी बॅग आहे ती आहे ही.
ही लहान पट्टा आहे हा आणि ह्याच्यामध्ये दोन कप्पे आहेत आणि ही छान प्रकारे यूज पण होते. ह्याच्यामध्ये भरपूर सामान बसतं, म्हणजे तुमची पाण्याची बॉटल, तुमचं मेकअपचं सामान, तुमची पर्स वगैरे एव्हरीथिंग सगळं बसतं. त्याच्यामुळे मला ही सुद्धा बॅग खूप आवडते. ही बॅग मी डीमार्टमधून घेतली होती, त्यामुळे मला ही जे एकदम छान कमी रेंजमध्ये पण छान अशी भेटली, त्यामुळे मी डीमार्टमधून ही परचेस केली आहे. ही बॅग आहे, ही पर्स लोकल आहे, बट मी he online order केली होती. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईलच. ही पण खूप सुंदर आहे, अशी स्टायलिश, अशी तुम्ही पार्टी आउटिंगसाठी ही तुम्ही बॅग पर्स यूज करू शकता. फोर्थ आहे ही पर्स. ही मी मॅक्समधून ऑर्डर केली होती. माझी खूप म्हणजे मला खूप आवडली होती ही पर्स मॅक्समधून. ही पण खूप सुंदर आहे, स्टायलिश आहे आणि ह्याचा लुक वाईज ही खूप छान आहे. ह्याचा कलरसुद्धा पिंकिश असा खूप छान बेबी पिंक, लाईट पिंक असा कलर आहे, त्यामुळे ही पण पर्स खूप सुंदर आहे, मला खूप आवडते ही पण. आणि ही जी पर्स आहे मी तुम्हाला मगाशीच दाखवली स्टँडिंग बॅगची, मला ही जी भेटली होती ती ही फ्री पर्स आहे, पण ह्याच्यामध्ये पण भरपूर सामान बसतं आणि ही पण बॅग खूप सुंदर. असे माझं हे कलेक्शन आहे साईड बॅग म्हणजे. तर हे सर्व माझं सिलिंग बॅगचं कलेक्शन होतं, जे की आपण म्हणजे kurtis, even top, one piece, jeans top आणि वन पीस ह्याच्यावर आपण यूज करू शकतो, असं हे कलेक्शन होतं. आणि ह्या सिलिंग बॅग्स तुम्ही कुठेही एनिवेअर एनी टाईम यूज करू शकता. त्याच्यामुळे मला माझ्याकडे हे सगळं सिलिंग बॅगचं कलेक्शन आहे, खूप आवडतात आणि मी जास्त करून तर सिलिंग बॅगच यूज करते.
मला ह्या बॅग्स लुक वाईज.
आणि ह्यांचे मला कलर्स आणि मी घेताना पण सिलिंग बॅग जास्त घेते, कारण का मला त्या खूप कम्फर्टेबल आणि खूप छान वाटतात, पटकन यूज पण होतात, त्यांचा यूज पण खूप पटापट म्हणजे असं कुठेही ठेवू शकता, कुठेही कम्फर्टेबल त्या बसतात सुद्धा. त्याच्यामुळे मला सिलिंग बॅग खूप आवडतात. थर्ड आहे की ट्रॅव्हल बॅग्स. आता ट्रॅव्हलमध्ये आपण, तुम्हाला पण माहिती आहे ट्रॅव्हलमध्ये आपण कोणत्या कोणत्या बॅग्स यूज करतो. इवन तुम्हाला म्हणजे आउट ऑफ इंडिया जायचं असेल तर त्यासाठी पण माझ्याकडे बॅग्स आहेत. आणि म्हणजे ट्रॅव्हलमध्ये आपण ज्या ज्या बॅग्स यूज करतो मी त्या तुम्हाला आता दाखवते माझ्याकडे कोणत्या बॅग्सचं कलेक्शन आहे ट्रॅव्हलसाठी. तर पहिली माझी ही बॅग आहे, ही मी दादर मार्केटमधून घेतली होती, एकदम लोकल आहे ही. ह्याच्यामध्ये मी माझं मेकअपचं सामान सगळं ठेवते ट्रॅव्हल्समध्ये. आपण जेव्हा मी ट्रॅव्हल करते तेव्हा म्हणजे माझे मेडिसिन आणि माझं मेकअपचं किट वगैरे मग सगळं मेकअपचं सामान ठेवते. सेकंड आहे आपण ही बॅग, ही माझी आहे वाईल्डक्राफ्टची, म्हणजे बॅक साईड बॅग आहे ही, स्कूल बॅगसारखी. मला ही पण ट्रॅव्हलमध्ये खूप यूज होते ह्याचा, आणि ह्याचा मला कलर आणि ह्याच्यामध्ये म्हणजे माझं सगळं सामान पण सुद्धा बसतं. त्याच्यामुळे मी ट्रॅव्हल करताना मोस्टली तर ही बॅग वापरते. तुम्ही माझ्या काही व्हिडिओमध्ये बघितलं सुद्धा असेल, माझ्या दिल्लीच्या व्हिडिओमध्ये ही बॅग आहे माझ्या पाठीमागे.
सेकंड आहे, मी आता न्यू वन ही म्हणजे बाय केलेली आहे ही ट्रॅव्हलसाठी. ही मी ऑनलाईन ऑर्डर केली आहे. आता ही खूप ट्रेंडिंग आहे इंस्टाग्रामला वगैरे, सो तुम्ही ही घेऊ शकता. मी लिंक तुम्हाला नक्कीच माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन.
माझी ट्रॅव्हल बॅग ही पण आहे. ही बॅग जिंजरची आहे, माझी जिंजर ब्रँडची.
ही माझी खूप फेवरेट आहे ट्रॅव्हलसाठी. मी ह्याच्यामध्ये सर्व माझं मेकअपचं सामान, तर हे ह्या पॅकमध्ये माझं सर्व असं प्रिशियस सामान आणि माझं सर्व सामान आणि सर्व गोष्टी ह्या कम्फर्टेबल रीतीने बसतात. हे ट्रेडिशनल बॅग. आता ट्रेडिशनल बॅग म्हणजे तुम्ही विचारताल की ट्रेडिशनल बॅग म्हणजे काय, म्हणजेच की आपण एखाद्या वेळेस आपल्याकडे कुठला सण वगैरे असेल आणि आपण बाहेर जातो, त्यावेळेस मी अशी ही पर्स आहे माझी ट्रेडिशनलसाठी. हिला गोल्डन बेल्ट आहे आणि मी आपली ही यूज करते. एकदम म्हणजे लाईटवेट आहे आणि ह्याच्यामध्ये सर्व सामानसुद्धा बसतं आपलं आणि हे आपण हँडबॅग म्हणजे हातमध्ये बसू शकतो अशी पर्ससुद्धा आहे. सो मी ही ट्रेडिशनल म्हणून यूज करते. सेकंड जी आहे ती तुम्ही ही सुद्धा ट्रेडिशनलसाठी यूज करू शकता. म्हणजे ही तुमची कुर्ती, साडी, तुमचे ट्रेडिशनल जे लुक असेल त्याच्यावरही तुम्ही ही यूज करू शकता. अशी माझ्याकडे ह्या ट्रेडिशनल हे ही सुद्धा तुम्ही ट्रेडिशनल वेअर आहे. ह्याला गोल्डन बेल्टसुद्धा आहे आणि ह्याच्यामुळे ही ट्रेडिशनल वेअरसुद्धा होऊ शकते. आणि मी ही सुद्धा ट्रेडिशनलसाठी यूज करते. माझ्या साडीज म्हणा किंवा मी ड्रेस घातला, हेवी ड्रेस आपण जेव्हा घालतो तेव्हा ही एकदम लाईटवेट पण आहे आणि हिचा कलर खूप असं लाईट आहे, त्याच्यामुळे ही खूप सुंदररित्या छान दिसते. मी ही यूजसुद्धा केली आहे ट्रेडिशनलच्या ह्याच्यामध्ये. आणि मला हे माझं सर्व बॅग्सचं कलेक्शन आहे. ॲक्च्युअलमध्ये माझ्याकडे ह्या सर्व बॅग्स आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा माझ्याकडे बॅग आहेत. मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या म्हणजे आता ज्या म्हणजे उरलेल्या बॅग्स आहेत, म्हणजेच की जिमची बॅग असते आपली, जिम्सला आपण यूज करतो अशी सुद्धा बॅग आहे माझ्याकडे. ही आहे माझी जिमची बॅग. ह्या आपण जिमसाठी यूज करतो ती पण बॅग आहे माझ्याकडे. परत ही टिफिन बॅग. टिफिन बॅग म्हणजे आपण टप्परवेअरची माझ्याकडे टिफिन बॅग आहे. आपण ह्याच्यामध्ये टिफिन घेऊन जाण्यासाठी ही बॅग आहे. ह्याच्यामध्ये खूप छान टिफिन पण बसतो आणि आपली जी पाण्याची बॉटल आहे ती सुद्धा ह्या टिफिन बॅगमध्ये बसते. अशा प्रकारे माझं हे बॅग्सचं कलेक्शन आहे. माझ्याकडे अशा खूप सुंदर सुंदर बॅग्स आहेत. तुम्हाला कोणती बॅग आवडली मला नक्कीच सांगा. आणि माझी सर्वात फेवरेट बॅग म्हणजे तर माझी सर्वात फेवरेट बॅग तर हीच आहे, माझी जिंजरची बॅग. मी ऑल टाईम एनी टाईम हीच यूज करते, कारण का ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचं सामान माझं व्यवस्थित बसतंसुद्धा. आणि स्लिंग बॅगमध्ये सर्वात फेवरेट माझी ही आहे मॅक्सची बॅग. आणि मी खूप छान असं म्हणजे मला ह्या सर्व बॅग्स माझ्या आवडतात सुद्धा. मी त्यांना एकदम छान असं मेंटेनसुद्धा ठेवते. त्यांना व्यवस्थित साफ करून वगैरे, त्यांना धुवून वगैरे त्यांना व्यवस्थित छान मेंटेन करते. तर तुम्ही पण तुमचं बॅगचं कलेक्शन असंच खूप सुंदर ठेवा. आणि ह्या सर्व बॅग्स मी कुठून घेतल्या, कशा घेतल्या, मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच सांगेन. आणि त्याचे काय काय मी कोणत्या कोणत्या बॅगचे मी लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देईन तुम्हाला. आणि कोणती बॅग तुम्हाला जास्त आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. माझी व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.